नमस्कार. कवितेचे नाव आहे पंचवीस पैशाचे नाणे. पंच्याण्णवला लिहिलेली कविता आहे. कोपऱ्यातले नाणे बरेच जण पाहत होते, कोपऱ्यातले नाणे बरेच जण पाहत होते, कुणीही खिशाशी त्याचे जोडत नव्हते नाते. हातातल्या हातात पैसे खेळवताना माणसे चारण्यासाठी भांडतात, हातातल्या हातात पैसे खेळवताना माणसे चारण्यासाठी भांडतात, कोपऱ्यात पडलेल्या नाण्याला मात्र उचलायला लाजतात. किंमत नाही म्हणावं त्याला तर तो कंडक्टर भांडला नसता, किंमत नाही म्हणावं त्याला तर कंडक्टर भांडला नसता, मुंडा रुपया दिल्यावर भटजी बोलला नसता. अहो चारण्याच्या चॉकलेटसाठी पोरगं नुसतं रडत राही, अहो चारण्याच्या चॉकलेटसाठी पोरगं नुसतं रडत राही, मग तुम्हीच सांगा आता चारण्याला किंमत आहे की नाही. कोपऱ्यातल्या घाणीत पडले होते म्हणून, कोपऱ्यातल्या घाणीत पडले होते म्हणून कुणीच त्याला घेत नव्हते प्रेमाने उचलून. प्रकाशात ते चकाकत आणि हसत असून देखील दुःखी दिसत होते, प्रकाशात ते चकाकत आणि हसत असून दुःखी दिसत होते. गल्ल्यातल्या मित्रांशी ते जोडायला पाहत होते नाते, म्हणून मीच जोडले नाते त्याच्याशी मीच वाकलो झुकलो, म्हणून मीच जोडले नाते त्याच्याशी मीच वाकलो झुकलो. त्याच नाण्याचा फुलस्केप घेऊन त्यावर कविता लिहू शकलो, त्यावर कविता लिहू शकलो. धन्यवाद.